गेल्या दशकाच्या सुरुवातीला भारताच्या राजकारणात एक नवीन अध्याय सुरू झाला. आजवर व्यक्ती म्हणून स्वतःचा प्रभाव देशावर टाकू शकणाऱ्या काही मोजक्या नावांपैकी एक नाव 2011-12 सालच्या सुमारास भारताच्या राजकीय पटलावर झळकू लागलं. ते नाव म्हणजे नरेंद्र मोदी. साधारण 2012 पासून पुढचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांचा चेहरा भाजपने राष्ट्रीय पातळीवर प्रोजेक्ट करायला सुरुवात केली. त्याआधी भाजपमधील कुशल संघटक आणि गुजरातचे मुख्यमंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. काँग्रेसच्या भ्रष्टाचाराविरोधात तयार झालेलं जनमत आणि गुजरात मॉडेलचं भाजपने उभं केलेलं चित्र यांचा परिणाम म्हणजे 2014 सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने पहिल्यांदाच भारतात स्पष्ट बहुमत मिळवलं. अर्थात नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढवली गेल्यामुळं भाजपने पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी यांनाच निवडलं. 16 मे 2014 या दिवशी मोदींनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तेव्हापासून आजपर्यंत म्हणजे गेली एकूण 8 वर्ष नरेंद्र मोदी भारताचे पंतप्रधान आहेत. त्यांचा राजकीय प्रवास कसा होता, वडनगरपासून दिल्लीपर्यंत ते कसे पोहोचले आणि पंतप्रधान झाल्यानंतरची त्यांची कारकीर्द कशी होती, हे आपण आज जाणून घेणार आहोत. नरेंद्र मोदींचा जन्म 17 सप्टेंबर 1950 रोजी वडनगरमध्ये झाला. गुजरातमधल्या मेहसाणा जिल्ह्यातलं हे एक गाव. तिथल्याच भगवाचार्य नारायणाचार्य शाळेतून त्यांनी शालेय शिक्षण पूर्ण केलं.
Sample complete. Ready to continue?